नमस्कार मंडळी, Prita's kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. तर मंडळी, रोज रोज एक नाही चपाती भाजी भाकरी खाऊन मुलांना पण कंटाळा येतो. तर कधी कधी ना असं चमचमीत काहीतरी करून खावंसं वाटतं. तर आज आपण बघणार आहोत चमचमीत अशी मिसळपाव. तर मंडळी, मिसळपाव करण्यासाठी आपण आता लागणारं त्यासाठी साहित्य बघूया. तर एकदम अशी छान मिसळ होते आणि आपण त्यासाठी लागणारा मसाला देखील घरातच तयार करणार आहोत. तर चमचमीत अशी मिसळपाव करण्यासाठी तर मंडळी, सर्वात प्रथम इथे मी कुकरमध्ये 2 ग्लास पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये मोड आलेली मटकी आपणाला टाकायची आहे. मटकी मी नीट करून स्वच्छ धुवून घेतलेली होती आणि ती आता आपल्याला कुकरमध्ये टाकायची आहे. त्याच्यामध्ये मी 2 बटाटे देखील चिरून ॲड केलेले आहेत. बटाटा देखील आपल्याला याच्यामध्ये शिजवून घ्यायचा आहे. बटाटा धुवून घेतला होता मी आणि याच्यामध्ये थोडीशी हळद आणि 3 टेबलस्पून तेल ॲड करायचं आहे आणि थोडंसं चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. आपण नंतर रस्सा करताना देखील मीठ ॲड करणार आहोत, त्या प्रमाणात याच्यामध्ये थोडंसंच मीठ ॲड करायचं आहे आणि कुकर बंद करून याची एक शिट्टी काढून घ्यायची आहे. तर एका शिट्टीमध्ये मटकी शिजते, त्यामुळे जास्त शिट्टी द्यायची गरज नाही, नाही मटकीची पूर्णपणे खीर तयार व्हायची. तर एकच शिट्टी द्यायची आणि ते मी कुकरला शिट्टी देऊन घेतलेली आहे आणि एका शिट्टीनंतर आपला मटकी जी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि बटाटा देखील उकडलेला आहे. तर इथे मी तुम्हाला दाखवत आहे, मटकी आपली एकदम बघा पूर्णपणे शिजलेली आहे. आता यातला मी बटाटा काढून घेतलेला आहे आणि बटाटा सोलून त्याच्या फोडी देखील मी करून घेतलेल्या आहेत. बटाटा सोलून झाल्यानंतर त्याच्यामध्ये जी आपण मटकी होती ती देखील मी त्यातच काढलेली आहे आणि थोडीच मटकी काढलेली आहे, निम्मी मटकी मी त्या पाण्यातच ठेवलेली आहे. तर मसाल्यासाठी इथे मी कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे, कढीपत्ता, 10-12 लसणाच्या पाकळ्या, 2 मीडियम साईजचे टोमॅटो आणि बारीक चिरलेला कांदा देखील घेतलेला आहे. तर आपण जे भाजून घेतलेला कांदा आणि खोबरं आहे ते आपणाला मिक्सरच्या भांड्यात बारीक करून घ्यायचं आहे. तर हा कांदा मी मध्ये 4 भाग करून गॅसवर भाजून घेतलेला आहे आणि याच्यामध्ये आता सर्व टाकून कढीपत्ता देखील ॲड करायचा आहे आणि हे बारीक मिक्सरला याची पेस्ट करून घ्यायची आहे. तर बघा, एकदम छान अशी पेस्ट तयार करून झालेली आहे. तर आता ही मी एका ह्याच्यामध्ये वाटीमध्ये काढून घेते आणि आता आपण मिसळचा कट रस्सा तयार करायला सुरुवात करूया. तर इथे थोडा लसूण मी मसाल्यामध्ये ॲड केलेला आहे आणि थोडा लसूण मी चेचून घेतलेला आहे. असा जाडसर आपल्याला थोडासा लसूण चेचून घ्यायचा आहे. असा लसूण चेचल्याने कटाला एकदम छान अशी टेस्ट येते मिसळच्या. तर इथे मी कुकरमध्ये एक 4 टेबलस्पून तेल ॲड केलेलं आहे. तेलाचं प्रमाण थोडंसं जास्तच घ्यायचं, जेणेकरून आपला कट छान येतो. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी मोहरी अर्धा चमचा, जिरे अर्धा चमचा, कढीपत्ता आणि लसूण ॲड केलेला आहे. लसूण आपल्याला लाल होईपर्यंत भाजायचा आहे आणि त्याच्यानंतर आपण जे कांदा बारीक चिरून घेतलेला तो ॲड करायचा आहे. कांदा व्यवस्थित लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी आपण जे 2 टमॅटो चिरून ठेवलेले होते बारीक, ते टमॅटो ॲड केलेले आहेत आणि टमॅटो देखील भाजून घ्यायचे आहेत. त्याच्यानंतर याच्यामध्ये जो आपण मसाला केलेला होता तो मसाला टाकून घ्यायचा आहे आणि मसाला चांगला तेल सुटेसपर्यंत भाजून घ्यायचा आहे. मसाल्याला छान असं परतायचं आहे आणि मसाला परतण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं तरी देखील चालेल. तर आता इथं मसाल्याला आपल्या छान असं तेल सुटलेलं आहे. तर इथे मी कोल्हापुरी कांदा लसूण मसाला ॲड करत आहे. तुमच्याकडे कलरसाठी जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरची पावडर देखील ॲड करू शकता, त्याने देखील कलर छान येतो. आणि थोडीशी हळद टाकायची आहे आणि कोल्हापुरी कांदा लसूण मसाल्याने मिसळला एकदम छान टेस्ट येते आणि थोडीशी तिखटसर झणझणीत अशी होते. तर इथे मी गरम मसाला थोडासा ॲड केलेला आहे आणि हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थित व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपण जे मटकी शिजवण्यासाठी बॉईल केलेलं पाणी होतं ते देखील याच्यामध्ये ॲड करायचं आहे. थोडीशी मटकी मी याच्यात ठेवली होती, ती मटकी आपल्याला याच्यामध्ये ॲड करायची आहे. आणि आता आपला मिसळसाठी लागणारा कट रस्सा तयार झालेला आहे आणि तुम्हाला इथे दिसत असेल पूर्णपणे असा छान कट आलेला रस्सा तयार झालेला आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आपण मटकी बॉईल करताना त्याच्यामध्येही थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्यामुळं मीठ प्रमाणातच टाकायचं आहे. आणि आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर ॲड केलेली आहे आणि याला 1-2 उकळ्या काढून घेतलेल्या आहेत. तर आता आपण मिसळसाठी प्लेट तयार करूया. तर मिसळसाठी इथे मी मोठा फरसाणा घेतलेला आहे. त्याच्यामध्ये ज्या मिसळच्या अशा फरसाण्याच्या ज्या काड्या असतात त्या घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर थोडीशी मटकी, जो आपण बटाटा उकडून घेतलेला होता तो ॲड करायचा आहे. आपण जो कट केलेला आहे तो याच्यावर टाकून घ्यायचा आहे. तर मंडळी, तुम्हाला मिसळची झणझणीत अशी रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ आणि बघण्यासाठी माझ्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा.